नमस्कार आप्पा. आजच्या आपल्या या भागासाठी आपल्याला जो प्रश्न विचारला आहे ते आहेत निलेश मालथाने. ते विचारतायत की पुरंदरचा जो तह झाला तो नेमका कोणत्या कोणत्या सरदारांसोबत झाला, त्याची पार्श्वभूमी काय होती आणि त्या तहामध्ये कोणकोणते किल्ले महाराजांना द्यावे लागले, त्याबद्दल अनेक वेळेला आपल्याला वेगवेगळी मतं मतांतरं असतात, तर त्याबद्दल तुम्ही अधिक सविस्तर काय सांगू शकता?
एक पहिली गोष्ट आधी लक्षात घ्यायला पाहिजे, ज्या वेळेला तुम्ही वाचन करता ते ग्लॅमरस असतं, शालेय जीवनातलं असतं, कथा कादंबऱ्यातलं असतं, परंतु असा प्रश्न विचारून तुम्ही मूलभूत तत्वाकडे जाऊ इच्छिता आणि ते जर शोधायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जे किल्ले आहेत त्यांना जवळजवळ दोन हजार वर्षांचा इतिहास आहे
हम्म हम्म
आणि तो इतिहास आपल्याला आज जर आपण सूक्ष्म अभ्यास केला तर त्या किल्ल्यांवरच्या वास्तू, तिथल्या गुहा, तिथल्या मूर्ती या माध्यमातून आपला तो अभ्यास.
अच्छा.
परंतु विजयनगर साम्राज्यापर्यंत फारसं कोणी काही किल्ल्यांबद्दल आकर्षण नव्हतं.
हम्म
ज्यावेळी बहमनी स्थापन झाली त्यावेळेला संरक्षणाच्या दृष्टीने, कारण आसमंतातले जे मराठे होते, बारा मावळं, बारा नेरं किंवा जे लढाऊ मराठे होते त्यांच्यापासून जर संरक्षण पाहिजे असेल
हम्म
तर गडकोटांची त्यांना आवश्यकता वाटली.
हम्म
आणि मग जुन्या वास्तूंना ज्या अमूर्त बनत चालल्या होत्या त्यांना थातूर मातूर मूर्त स्वरूप देऊन बहमनीने आपलं राज्य निर्माण केलं.
हम्म
साहजिकच आहे, त्यांच्याकडे असलेले मॅन पॉवर, त्यांच्याकडे असलेले लढवय्ये लोक, त्यांचं ऐक्य याला महाराष्ट्रातलं महाराष्ट्र मंडळ म्हणजे ही जी बारा मावळं वगैरे आहेत, कोकण वगैरे, हे एक वाक्यता देऊन
हम्म
एकत्र होऊन तोंड देऊ शकलं नाही.
हम्म.
आणि साहजिकच त्यांचे प्रदेश जे आहेत हे बहमनीच्या ताब्यात गेले.
हम्म.
आता हे प्रदेश ताब्यात गेल्यानंतर जे खूप खोलवर असे मावळ मुलखात किल्ले होते
हम्म.
त्याच्यावर सहसा वास्तव्याला हे परदेशी लोक जात नव्हते, कारण त्यांना तो धोका होता.
बरोबर.
त्यामुळे हायवेवर म्हणजे पुण्याच्या वगैरे आसपास असेल ते आपलं त्या ठिकाणी सेंटर ठेवायचे आणि आतल्या लोकांवर वचक राखण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
ब मावळ मुलूक किंवा महाराष्ट्र हा शेती, वाडी, बागायती वगैरे याच्यावर पोसला जाणारा प्रांत होता.
हम्म.
त्यामुळे त्यांना जे महत्त्व होतं ते आपल्या मुलखाचं होतं
हम्म.
आणि त्या मुलखात जे उत्पन्न होत होतं ते हे सेंट्रल गव्हर्नमेंट, राजकारणी लोक जबरदस्तीने वसूल करून.
हम्म.
असं होता होता बहमनी संपली आणि त्याच्या पाच शाह्या निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये निजामशाही जी झाली ती कोकण आणि घाटमाथा याच्यावर तिचं वर्चस्व होतं.
हम्म.
आपण ते त्याचा खोलवर अभ्यास केला, परंतु ते वर्चस्व असून त्यांची किल्ल्यांविषयी फारशी आसक्तता नव्हती.
हम्म.
त्यांना जे पाहिजे होतं ते फक्त पैसा आणि ऐशाराम, नाच गाणं वगैरे अशा स्वरूपाचंच.
हम्म.
आणि साहजिकच हे निरनिराळ्या ठिकाणी विखुरलेले मराठे हे त्यांच्या सेवेत सादर झाले, ते एकगठ्ठा झाले नाही.
हम्म.
आणि हे करत असताना त्या किल्ल्यांवर परंपरागत काही घराणी राहिली, ती नावं बदलण्याचाही बहमनीने किंवा हे जे पाच शाह्या झाल्या त्यांनी काही प्रयत्न केला नाही.
हम्म. हम्म.
वरची दैवत वगैरे सुद्धा शाबूत राहिली.
हम्म.
आणि अशा प्रकारे थातूर मातूर त्यांनी आपला अंमल त्याच्यावर गाजवला.
हम्म.
आता रायगड सारखा इतका अभेद्य किल्ला
बरोबर.
हा वास्तविक निजामशाह तिथून खाली विशाळगडकडे गेला, परंतु रायगडवर तसं फारसं लक्ष त्यांनी दिलं नाही.
हम्म.
तर ह्या किल्ल्यांचा अभ्यास करताना मग किल्ल्यांना जाग कधी आली? किल्ल्यांना जाग आली ती सोळाशे बेचाळीसमध्ये, ज्यावेळा महाराष्ट्रामध्ये शिवोदय झाला
हम्म.
तेव्हा शिवस्वराज्यासाठी महाराजांनी हे हेरलं का ह्या गडकोटांमध्ये जर आपण वास्तव्य केलं तर आसमंतातल्या भोगाभागावर आपला अंमल बसेल.
हम्म.
आणि म्हणून बोली भाषेत असंही म्हटलं जातं, बारा मावळचा दरवाजा कोंढाणा.
हम्म.
हे ज्याच्या ताब्यात कोंढाणा त्याच्या ताब्यात बारा मावळ. तर अशा प्रकारचे हे गाजलेले किल्ले जे होते त्याच्यावर स्वराज्य विस्तारत गेलं आणि त्या किल्ल्यांचं पुनर्बांधणी झाली.
हम्म. हम्म.
आणखी एक महाराजांनी केलं का त्यांच्यापैकी जी जुनी नावं होती ती त्यांनी बदलली आणि गड हे जे उपपद आहे ते महाराष्ट्रात नव्हतं कोणत्या किल्ल्याला, ते गड हे उपपद त्यांनी त्या ठिकाणी, जसं कोंढाणा, सिंहगड, मुरुमदेव, rajgad वगैरे अशा स्वरूपाची ही गड नावाची.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि मग हे किल्ले शिवस्वराज्याशी जोडले गेले आणि शिवाजी राजांच्याशी मानले गेले.
हम्म.
आता हे जे काही आहे शाह्यांचं ते हळूहळू त्या शाह्या नष्ट होत गेल्या. त्याच्यामध्ये आदिलशाही आणि कुतुबशाही आणि निजामशाही राहिली होती, परंतु दिल्लीचा शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी निजामशाही बुडवण्याचं ठरवलं
हम्म.
आणि त्यावेळेला ते वाचवण्याच्या प्रयत्नात शहाजीराजे होते.
हम्म.
परंतु त्यांच्याकडे तसं पुरेसं सैन्य नव्हतं, कारण त्यांच्याकडे जे एक गट्टा सैन्य होतं आणि ती प्रदीर्घ लढाई झाल्यानंतर माहुलीचा तह झाला आणि शहाजीराजे हे महाराष्ट्रातले असल्यामुळे आणि आदिलशाहीशी संबंधित असल्यामुळे साहजिकच रणदुल्ला खानाने मध्यस्थी करून तो तह घडवून आणला आणि शहाजीराजांना आदिलशाहीकडे या आले.
हम्म. हम्म. अच्छा.
पण त्यावेळेला शहाजहानने सांगितलं का आता माझ्या स्वराज्याची जी हद्द आहे ती आदिलशहाच्या राजाला जोडली.
हम्म.
आपण जर सूक्ष्म अभ्यास केला तरी या गडदुर्गांवर काही त्या लोकांनी उभारलेली चिन्ह आहेत
हम्म. हम्म.
आणि ती चिन्ह आपल्याला बघायला मिळतात. त्यांचा अभ्यास केल्यावर आपल्या लक्षात येतं. पुढे निजामशाही बुडाल्यानंतर हा जो मुलूक आहे तो अर्धा शहाजहानचा आणि अर्धा जो मुलूक आहे तो आदिलशहाचा.
हम्म.
शिवाजी महाराजांनी काय केलं का त्यांना घाटमाथ्यावरचा मुलूक जास्त नको होता, कारण तिथून अडथळा होणार दिल्लीवरनं सैन्य वगैरे, आणि आदिलशहाकडे दोलायमान होतं, म्हणून त्यांनी कोकणचा भूप्रदेश आक्रमण करायला सुरुवात केली आणि स्वराज्य विस्तारित केलं.
हम्म. हम्म. हम्म.
साहजिकच ते विस्तारित करताना दिल्लीच्या हद्दीला पण धक्का लागला, हे जुन्नर वगैरे.
हम्म.
हा जर आपण सूक्ष्म अभ्यास केला तर आपल्याला हे समजतं. आणि मग परत <coughs> महाराजांवर सैन्य पाठवायचं ठरलं. बऱ्याच लढाया.
हम्म.
तर जयसिंह आणि दिलेर खान, तर कदाचित जयसिंह हा लढवय्या आहे, परंतु तो हिंदू आहे आणि तो शिवाजीराजांना सामील होईल म्हणून दिलेर खानला भर.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांना माहीत होतं आपण जर कोकणात गेलो परत घाटावर सैन्य येणं कठीण आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांनी घाटमाथ्यावरचे किल्ले घेण्याचं ठरवलं आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्राचीन किल्ला पुरंदर,
हम्म.
हा पुरंदर त्यांनी घ्यायचं ठरवलं.
हम्म.
त्याप्रमाणे पुरंदर घेतला. शिवाजी महाराजांची जी युद्ध पद्धती आहे का त्यांनी केलेल्या ज्या पाचशे लढायांचा अभ्यास आहे तो जर आपण वाचला तर सर्व नाशे समुत्पन्ने अर्धम त्यजती पंडिता.
हम्म.
ज्यावेळी सर्वस्वाचा नाश व्हायला येतो त्यावेळेस ज्ञानी माणूस अर्ध्याचा त्याग करतो, ते शिवाजी महाराजांनी.
हम्म.
त्यांनी बघितलं यांचं सैन्य मोठं आहे, यांच्याकडे शस्त्रास्त्र आहे, यांच्याकडे पाठिंबा आहे आणि आपल्याला त्यामाने नाही आहे, कारण आपल्याला अंतर्गतही विरोध आहे आणि या लोकांकडनंही काही फारसं हे नाही, आणि म्हणून त्यांनी तहाला संमती दिली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आता हा तह घडत असताना इथे महत्त्वाचा महाराजांचा आहे, त्यांचा आपण अभ्यास केला. त्यांनी तो तह फक्त निजामशाही राज्यापुरताच घडवला.
हम्म.
आदिलशाहीचा मुलूक किंवा काही पोर्तुगीजांकडनं घेतलेला, काही मोऱ्यांकडनं घेतलेला, काही शिर्क्यांकडनं घेतलेला, काही दळव्यांकडनं, या मुलखाच्या बाबतीत काही बोलले नाही.
हम्म.
तुम्ही जे आला आहात ते उत्तरेतून आला आहात, ते निजामशाही मुलखाबद्दलच हात.
हम्म. हम्म.
मग निजामशाही मुलखामध्ये त्यावेळेला जे किल्ले होते, आपल्याकडे आज गडावर जाऊन सगळेच येतात, पाहून सगळेच येतात, परंतु अभ्यासून वगैरे फारसे कोणी येत नाही.
हम्म.
आणि हा अभ्यास करायचा म्हटला तर नेहमी काही इतिहासच बोलत नाही, भूगोलही बोलतो, विज्ञानही बोलतो, आणि तितकं खोलवर कोणी जायला मागत.
हम्म. हम्म.
तर निजामशाहीकडे कोणते कोणते किल्ले होते त्याचे पुरावे हे महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचे आज आपल्याला एकविसाव्या शतकातही काही कठीण नाही.
हम्म.
आणि मग त्या किल्ल्यांबाबत महाराजांनी सांगितलं का जवळजवळ पस्तीस किल्ले त्यांचे आहेत. याच्यामध्ये महाराजांनी आणखी एक केलं, जे गाजलेले किल्ले होते, किल्ल्यांमध्ये निराळे प्रकार आहेत, काही चौकी आहेत, काही ठाणे आहेत, काही घाटांचे रक्षक आहेत, काही भूकोट आहेत वगैरे.
हम्म. बरोबर.
तर अशापैकी जे फक्त मोठे किल्ले त्या पस्तीस किल्ल्यांच्या बाबतीत त्यांनी प्रपोजल मांडलं आणि त्याच्या ह्याच्याप्रमाणे तो तह झाला.
हम्म.
त्यांनी तेवीस तुम्ही घ्यायचे आणि निम्मे बारा मी घेणार माझ्याकडे, आणि ते कबूल झाले, कारण त्यांनाही व्यर्थ इथे हानी नको होती.
हम्म. हम्म. हम्म.
कदाचित दिलेर खानाने केली असती, परंतु हा संयमी होता आणि तहाला आणि मग त्या अटीला औरंगजेबाच्या भेटीला जायचं वगैरे हे सगळं कबूल करून ते तेवीस.
हम्म.
आता हे तेवीस किल्ले देताना ह्या किल्ल्यांची जी नावं आहेत ही ते किल्ले ज्यांनी आधीच्या घराण्याने बांधले आहेत, त्याच्या शिलाहार आहेत, राष्ट्रकूट आहेत, कदंब आहेत, चालुक्य आहेत, तर त्यांनी जी नावं ठेवली होती तीही काही नावं प्रचलित राहिली.
हम्म. हम्म.
महाराजांनी काही बदलली होती ती, आणि त्या यादीमध्ये ते किल्ले नमूद केले. परंतु नमूद करताना जो तो मध्यस्थ होता तहाच्या वेळेला, तो काही इथला तज्ज्ञ नव्हता, तो फक्त त्याच्या बोलीभाषेवर, उर्दूवर त्याची कमांड होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे काही त्याने अपभ्रंशाने नोंदी केल्या आणि अशा प्रकारे तो तह झाला.
हम्म.
थातूर माथूर महाराज गेले. आता हा गोंधळ जो काही आहे हा गोंधळ व्हायचं काही कारण नाही.
हम्म.
त्या त्या किल्ल्यांच्या बाबतीत आपण जर मागे मागे चालत गेलो तर निरनिराळी जी महाराष्ट्रामध्ये क्षत्रिय घराणी होती त्यांनी बांधलेली आहे त्या किल्ल्यांची नावं आज या ना त्या कारणाने आपल्याला, किंवा एखादा माणूस एखाद्या बाजूने चढताना त्याला कोंढाणा म्हणतो, दुसऱ्या बाजूने त्याला सिंहगड म्हणतो, कारण त्याच्या वेळेला कोंढाणा हे प्रसिद्ध होतं, नंतर त्याच्या मुलाच्या वेळेला सिंहगड हे प्रसिद्ध झालं.
हम्म. हम्म.
तर असा हा गोंधळ झाला आणि तो गोंधळ पुरंदर तहाचा हा कोणीही अभ्यासकाने खोलवर जाऊन सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. मी त्यातला तज्ज्ञ नाही आहे, पण आज जर माझ्याकडे कोणी येत असेल तर मी माझ्या पुस्तकामध्ये त्या पुरंदर तहाच्या किल्ल्यांबाबत जेवढं शक्य आहे तेवढं जवळ जाण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
इतकं त्या लोकांचं अज्ञान आहे का कोंढाण्याचा एक जो आहे खानकडा म्हणून तो त्या महाराजांनी किल्ला म्हणून सांगितलं, त्यांनी लिहिलं, वास्तविक तो कडा आहे, पण त्यांनी काही बघितलं नाही, त्याला कॉम्प्रोमाइज होत आहे त्याला घेऊ.
बरोबर.
आणि त्यांचे लोक हे काही किल्लेदार म्हणून येणार नव्हते.
हम्म.
जे किल्लेदार म्हणून आले ते राजपूत लोक वगैरे असेच. आणि हा सूक्ष्म अभ्यास त्या तेवीस आणि त्या बारा किल्ल्यांचा कुणीतरी करायला पाहिजे. आणि तो जर करायचा असेल तर आज त्यांच्या भाग्याने, जे हे प्रश्न विचारतात त्यांच्या भाग्याने तुझ्यासारखा विद्यार्थी त्यांच्याजवळ पोचतोय, तो जर त्यांना समजावून घेऊन आला तर आपण सगळे मिळून हा प्रश्न सोडवू शकू.
हम्म.
फक्त तुम्हाला अट्टहासाने काय एकदा जे फोर फादरने सांगितलंय, मी आधीच्या इतिहासकारांनी सांगितलंय, तेच ग्राह्य धरून जर तुम्ही येणार असाल आणि त्यांना श्रेष्ठत्व देऊन तुम्ही स्वतंत्र विचार करणार नसाल तर ही उत्तर कधीच सुटणार.
हम्म. बरोबर.
कारण त्यांनी जे काही लिहिलंय ते बाजारात खपवण्यासाठी लिहिलंय,
हम्म.
एकदा कुठून तरी छापून ते आहे.
हम्म.
आणि तुम्ही आम्ही तू आता जो प्रश्न विचारतोय तो जिज्ञासा म्हणून विचारतोय महाराष्ट्राच्या इतिहासाला.
हम्म.
आता कोहज याचा अर्थ डोंगर, आता हा नेमका कोणता शब्द आहे तर तो पर्शियन, समजलं का?
हम्म.
आता पर्शियन जी लँग्वेज आहे ह्या सगळ्याचा मी तज्ज्ञ नाही आहे. मग कदाचित तो इराणियन शब्द आहे का, तो अरेबियन शब्द आहे का? म्हणजे आपण जसं एखादा शब्द हा कोकणी निराळा असतो, घाटी निराळा असतो, उत्तर हिंदुस्थानी, तशा प्रकारचे हे व्हायला पाहिजे.
बरोबर.
पण आज नाही कोणी करायला मागत आहे. आणि तू तो प्रश्न विचारलास, माझं भाग्य समजतो.
हम्म.
मी माझ्या याच्यामध्ये ते जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु या ना त्या कारणाने माझ्याकडे इतिहास आहे, परंतु ते क सिद्ध करण्यासाठी भूगोलापर्यंत मी जाऊ शकत नाही, त्या किल्ल्यापर्यंत.
हम्म.
आणि तिथे पाठीला पोट बांधून विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी ते मुक्कामही करू शकत.
हम्म.
तर कोणालाही जिज्ञासा असेल तर त्यांनी एवढा टॉपिक घ्यावा आणि तो सोडवावा.
हम्म. बरोबर. मग यामध्ये नेमके कोणते कोणते किल्ले महाराजांना द्यावे लागले त्याबद्दल तुम्ही काय नोंदी आहेत तुमच्याकडे आणि ते तुम्ही काय सविस्तर सांगाल?
आता <clears throat> शिवरायाकडे राहिलेले बारा किल्ले,
हम्म.
त्या किल्ल्यांची यादी देताना जयसिंहाचं पत्र सांगते rajgad.
हम्म.
वास्तविक ह्याचं rajgad हे नाव शिवाजी राजाने दिले, जयसिंहाला ते माहीत आहे.
हम्म.
तो मुरुमदेवाचा डोंगर, आलं का लक्षात? भोरप याला सुधागड नाव शिवाजी महाराजांनी दिलं आहे.
हम्म.
जुनं नाव त्याचं भोरप आहे. याचा घोसाळा याला वीरगड हे नाव शिवाजी महाराजांनी दिलं आहे. जुनं नाव निजामशाही अंमलातलं घोसाळा आहे. आता हा घोसाळा हा जो शब्द आहे तो गोशाळा, ज्याच्या पायथ्याला गवळी लोकांची, यादव लोकांची, भगवान श्रीकृष्णाच्या वंशजांची, म्हणजे हा किल्ला भगवान श्रीकृष्णाच्या यादव वंशाशी संबंधित आहे.
हम्म.
अशा प्रकारे खोलवर आपण <coughs> तो ग जाऊन तिथे घो झालाय.
हम्म.
उदयदुर्ग उर्फ धनगड,
हम्म.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे गड हे उपपद शिवाजी महाराजांनी दिलेलं आहे. तोरणा, ज्याच्यावर तोरण वृक्षाची झाडं होती, स्वराज्याचं तोरण नाही, आणि त्याचं नाव प्रचंडगड असं झालं.
हम्म.
तळेगड हा ज्या ठिकाणी व्यापारी लोकांचा तळ पडायचा तो तळेगड.
हम्म.
अलवारी हा नेमका कोणत्या भाषेतला शब्द आहे तो मलाही नाही. रायरी, रायरी हा शब्द विजयनगर साम्राज्यातला आहे आणि त्याचा रायगड महाराजांनी केलेला आहे.
हम्म.
लिंगाणा हा शिवपिंडीसारखा दिसतो म्हणून तो लिंगाणा राहिला आहे. महाडगड हा जो आहे हा भुईकोट बंदर रक्षणासाठी असलेला किल्ला आहे. पाल, ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांची पालं मुक्काम पडतात त्याचं पुढे नाव सरसगड महाराजांनी दिलं आहे. याचा कुंवारी उर्फ कोरीगड हे मोंगल व्याप्त निजामशाही मुलखातील किल्ले शिवरायाकडे होते. बारा
हम्म.
आदिलशहाच्या ह्याच्यातलं नाही, हे जे हे झालं आदिलशहाच्या महाराजांचेच आहेत, हे जे आहेत ते त्यांचे मुंगलांचे म्हणजे निजामशाहीचे असे.
अच्छा. हम्म. हम्म.
याचा जयसिंहाने तेवीस किल्ल्यांचा केलेला उल्लेख पुरंदर, रोहिडा, तुंग, तिकोना हे मावळातले किल्ले आहेत.
हम्म. हम्म.
विसापूर, लोहगड.
हम्म.
आता नेमका तो नळदुर्ग हा कुठचा उल्लेख करतोय, कारण या नावाचा किल्ला ह्या नाशिकच्या परिसरामध्ये वसईच्या उत्तरेला आहे.
अच्छा.
रुद्रमाळ म्हणजे पुरंदरचा उपकिल्ला.
हम्म.
खडूगड किंवा खडगगड हा अजूनही कोणी शोधलेला नाही. मार्गगड हाही कोणी शोधलेला नाही. माहुली आणि याचे तीन पार्ट्स आहेत, भांडारदुर्ग, पळसखोल, कोहज याचा अर्थ डोंगर, तो वसईच्या बाजूला आहे.
हम्म.
त्यामुळे याची मर्यादा आपल्याला कळते का निजामशाहीचं राज्य कुठपर्यंत होतं याचा कोहज.
हम्म.
वसंतगड, मुरंजन, नंगगड, कर्नाळा, खीरदुर्ग, सोनगड, मानगड, सिंहगड आणि खानखाडा. आता इथे सिंहगडचाच एक पार्ट म्हणजे खानखाडा. आता इथे काय आहे, हे सगळं जसं सचिवालयात बसून केलं जातं तसं तंबूमध्ये बसून केलं गेलं.
हम्म. हम्म.
प्रत्यक्षात भूगोलाचा कोणी काही त्या शत्रू सैन्याचा कोणी तिथपर्यंत गेला नाही आणि त्याप्रमाणे ते ॲग्री झालं.
हम्म.
हे महाराजांचं मोठं अगदी हे आहे, म्हणजे हुशारपण, का त्यांनी जे काही सांगितलं ते जयसिंहाने मान्य, कारण त्याला कुठूनही तिथे माणसं पाठवायची होती.
हम्म. हम्म.
आता ती वरतीच राहणार थोडीच होती, ती खालीही राहणार होती.
हम्म.
आणि असं असं झालं एवढंच सांगायचं होतं.
हम्म.
तर असं पुरंदरचा तह जो आहे हा फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ऑर्डरप्रमाणे हे केला गेला आणि नंतर काही काळाने परत हे किल्ले स्वराज्यात आलेले.
हां. हम्म.
तर असा शिवकाळाचा फक्त गड किल्ल्यांचा जर अभ्यास करायचा म्हटलं तर सातवाहनांपासनं
हम्म.
ते अगदी इंग्रज पोर्तुगीजांपर्यंत महाराष्ट्रामध्ये जी जी म्हणून राजघराणी झाली, रॉयल घराणी झाली, ज्यांनी राज्य केलं त्या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याशी ते किल्ले बोलू शकतील.
हम्म.
त्यांच्या वास्तूंचा अभ्यास केल्यानंतर ते कोणी बांधले ते आपल्याला समजू शकेल.
बरोबर.
वरच्या दैवतांचा अभ्यास केल्यानंतर तिथे कोण किल्लेदार होते वगैरे त्याचा आपल्याला अभ्यास करता येईल.
हम्म.
तर अशा प्रकारे जलशास्त्र, वास्तुशास्त्र, मूर्तिशास्त्र, भूगर्भशास्त्र याचा अशा प्रकारे ह्या गडांचा अभ्यास होईल. आणि हे करणं काही कठीण नाही आहे.
हम्म.
आता मी ज्या वेळेला हे म्हणतोय त्यावेळेला न जाणो कदाचित माझ्याकडनंही ते पूर्ण होईल. बघतो आता त्याचा जर वेळ मिळाला तर.
ही जी सविस्तर माहिती तुम्ही आम्हाला जी सांगितली ती माहिती नेमक्या कोणत्या पुस्तकात आपल्याला बघायला मिळेल?
नाही, आत्ता जे पुस्तक कदाचित येईल त्याच्यातून किंवा पुरंदरच्या पुस्तकात कदाचित असेल, मला आठवत नाही.
अच्छा. हम्म.
पुरंदरवर जे लिहिलं आहे त्याच्यात पुरंदरचा तह लिहिला आहे.
हम्म. अच्छा, ठीक आहे. तर आत्ता तुम्ही हे जे सविस्तर जे काही आप्पा सांगितलं त्यामधून त्यांनी प्रश्न विचारला त्यांना त्यांची उत्तरं मिळाली असतील असं आपण गृहीत धरूयात आणि आजचा आपला हा भाग इथेच थांबूयात. धन्यवाद.